डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह अंतर्गत Kasegaon education society, Kanegaon high school, Kanegaon येथे विद्यार्थ्यांना डोमिसियल सर्टिफिकेटचे मोफत वितरण करण्यात आले. आज संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग शाजापूर करोडी गावजवळ तनवानीवाले समोर लोकप्रिय ग्रँड सरोवर हॉटेलला अचानक भीषण आग लागली. आग इतकी भयानक होती की काही मिनिटातच संपूर्ण परिसरात धुरांची लाट पसरली. बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा मोर्चा लोणार जिल्हा बुलढाणा येथील तहसील कार्यालयासमोर पोहोचला. कर्जमाफीची वारी शासनाच्या दारी असे बॅनर घेऊन या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना शेतकरी कर्जमाफीचे निवेदन दिले. यावेळी सहदेव लाड यांच्यासोबत टाळ मृदुंग वीणा वाजवत शेकडो शेतकरी या मोर्चेत सहभागी झाले. पाहूया आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांचा रिपोर्ट.
साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, अरे शेतकऱ्यांना कर्ज माफी न देणाऱ्या या महायुती सरकारचा रविकांत तुपकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महायुती सरकारने निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलेले आश्वासने पूर्ण झाली नाहीत. या पार्श्वभूमीवर सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण करावीत या मागणीसाठी आज इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. शेतकऱ्यांनी गावाकडून आणलेली भाजी भाकर खाऊन तहसीलदार सतीश पाटील यांच्या केबिनसमोर बसून शांततापूर्ण आंदोलन केले. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी, दिवसा शेतीसाठी बारा तास अखंड वीज पुरवठा करण्यात यावा, कारखानदाराकडून थकलेली ऊस बिल पंधरा टक्के व्याजासहित मिळावी, सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर द्यावा अशी मागणी करण्यात आली. या मागणी राज्य सरकारने त्या मान्य कराव्यात अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांचा हा रिपोर्ट.
आज आम्ही रयत क्रांती संघटनेकडून तहसील कार्यालयाच्या समोर घरात आणलेली सगळ्यांची भाजी भाकरी, कुणी झुणका आणलाय, कुणी कांदा आणलाय, बाजरीची भाकरी आहे, शेंगा, एक चांगला असा शेतकऱ्याचा सकाळी रानातून काम करून आल्यावर जे मस्तपैकी त्याला खाऊ वाटतं, काय बजरंग भाऊ, बरोबर ना? आजचा आम्ही दिवस ठरवला की सगळे मिळून इस्लामपूर तहसील कार्यालयासमोरच आप सकाळच्या कामाची न्याहारी ती करायची. माझे सगळे मित्र परिवार सवंगडी आमचे प्रमुख पदाधिकारी आज घरची भाजी भाकरी बांधून घेऊन आले. सगळ्यांची इच्छा एकच आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. निश्चितपणे त्या शेतकऱ्याच्या व्यथा आदरणीय आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब समजून घेतील आणि लवकरच आमचा सातबारा कोरा करतील अशी मला आशा वाटते. आज या ठिकाणी आम्ही रयत क्रांती संघटनेकडून इस्लामपूरचे तहसीलदार आदरणीय पाटील साहेब यांना असे निवेदन देतोय की आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था बघता त्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा, त्याला कर्जमाफी व्हावी. कारण आपल्याच ह्या महायुती सरकारने विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना त्या ठिकाणी जाहीरनाम्यात सांगितले होते की आपली सत्ता आली की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. तर निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हे निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन निश्चितपणे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आनंद देतील असं आश्वासित करतो. त्या माध्यमातून आज ह्या प्रशासनाकडे आज आमच्या रयत क्रांती संघटनेकडून तसं निवेदन आम्ही त्या ठिकाणी आज आदरणीय तहसीलदार साहेबांना देत आहोत. क्रांती संघटनेकडून वाळवा तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित आम्ही इस्लामपूर तहसील कार्यालयावरती एक प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. ते याच्यासाठी की महाराष्ट्रामध्ये सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे आपलंच सरकार आहे, पण ह्याच आपल्या सरकारने ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळी त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करणार, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना अनुदान, प्रोत्साहनपर अनुदान देणार. म्हणून त्या ठिकाणी आपले जरी सरकार असलं तरी आज महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरत असताना, शेतकऱ्यांच्या जात असताना शेतकरी त्या ठिकाणी त्या कर्जमाफीकडे चातकासारखी वाट बघतोय. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रयत क्रांती संघटनेकडून अशी निदर्शनं होऊन आमचा एक आमच्याच मायबाप सरकारला, जे खऱ्या अर्थानं हे सरकार निश्चितपणे सर्वसामान्यांसाठी काम करत आहे, जनतेसाठी काम करत आहे, पण तरी सुद्धा कधी कधी त्या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्या सुद्धा घरामध्ये बाळ रडल्याशिवाय आईला कळत नाही की त्या बाळाला दूध पाजायचं असतं. ती अवस्था आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. शेतकरी व्याकुळ आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे आणि कर्जमाफीसारखा एक चांगला निर्णय आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे नक्कीच निश्चितपणे लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सन्मान देतील. आणि त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी या तहसीलदार साहेबांना हे आमचं सर्वांचं निवेदन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि जर मात्र त्या ठिकाणी कर्जमाफी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन मात्र उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तशी वेळ येऊ न देता आमच्या ह्या सरकारनं त्या ठिकाणी निश्चितपणे कर्जमाफी करून आम्हा शेतकऱ्यांना आदरणीय फडणवीस साहेबांनी, जो सर्वसामान्यांचा नेता आहे, सर्वसामान्य कष्टकरी माणसांचा नेता आहे, त्या आमच्या नेत्यानं मुख्यमंत्री साहेबांनी चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझं छोटंसं या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात व सन्मानाने साजरी केली जाते. या सणाला बौद्ध कर्मचाऱ्यांची एका महिन्याची पगार त्वरित करावी या मागणीसाठी महानगरपालिका आयुक्त कार्यालयासमोर मनपा बौद्ध कर्मचाऱ्यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. बौद्ध कर्मचाऱ्यांचा सर्वात मोठा सण आंबेडकर जयंती असून जयंतीपूर्व महानगरपालिका प्रशासनाने पगार दिला नाही. दरवर्षी जयंतीपूर्वीच कर्मचाऱ्यांचा पगार दिला जातो, परंतु यावर्षी जाणून बुजून पगार दिला जात नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरला असून प्रशासनाच्या विरोधामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. एका महिन्याचा पगार करावा व जयंती मोठ्या उत्साहात साजरी करू द्यावी या मागणीसाठी मनपा बौद्ध कर्मचाऱ्याच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाने त्वरित पेन्शनधारक आणि बौद्ध कर्मचाऱ्याचा पगार करावा या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. पाहूयात आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांची ही रिपोर्ट.
पेन्शन या ठिकाणी थकलेले आहेत आणि या दोन दिवसावर जयंतीचा सण येऊन ठेपलेला आहे. तर आयुक्तांकडे याच मागणीकडे सर्वजण कर्मचारी आलेले आहेत की आमचा पगार करावा, आमचा सण आहे.
आता तुम्ही अतिरिक्त आयुक्तांशी चर्चा केली, काय त्यांनी आश्वासन वगैरे दिलं?
अतिरिक्त आयुक्त आयुक्त साहेबांनी साडेचार वाजेपर्यंतची वेळ मागून घेतलेली आहे आणि एक साडेचार वेळ साडेचार वाजेपर्यंत पेमेंट करू असं आश्वासन दिलेलं आहे.
किती महिन्याचे आपले त- पगार होणार?
एकाच महिन्याचे, एका एका महिन्याचे आहे
चालू महिन्याचाच पगार, चालू महिन्याचा.
मिळावा. आणि महापालिकेमध्ये सगळ्यात जास्त अनुसूचित जाती जमाती या संवर्गातले प्रवर्गातले कर्मचारी आहेत आणि त्यांचा हा सगळ्यात मोठा सण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तो जयंती साजरी व्हावी,
आणि विशेष करून प्रशासन दरवेळेस हीच परिस्थिती टाकते. त्यांचं होऊ द्या, त्यांचं ते सांगा, दरवेळेसची बोंब हीच आहे. होऊ द्या, होऊ द्या नंतर.
ही जयंती साजरी व्हावी ही पोटतिडकीनं आमची मागणी आहे, तळमळ आहे सगळ्या कर्मचाऱ्यांची. ही कुठलीही संघटना नाही किंवा कुठलाही नेता नेतागिरी करण्याचा प्रकार नाही.
फुले भीम उत्सव दोन हजार पंचवीस संविधान जागर अभियानाअंतर्गत संविधान गौरव आदर्श शिक्षक पुरस्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उत्साहात विविध उल्लेखनीय सामाजिक क्षेत्रात काम केलेल्या मान्यवरांचा आणि उपस्थित शिक्षकांचा आमदार विकास काळे यांच्या हस्ते मान्यवरांचा संविधान पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पाहूयात आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांचा हा रिपोर्ट.
या काळामध्ये नीट, जी आणि सीईटीचं निशुल्क मार्गदर्शन करणारा हा आपल्या जिल्ह्याचं भूषण असलेले शिक्षक चेतरसिंग परदेशी यांनी समोर यायचं आहे. तृतीय पुरस्कार स्नेहलता साळुंके मॅडम. गोरगरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, लायन्स क्लब चे आदर्श शिक्षक पुरस्कार. आपले आई वडील, आपली पत्नी, आपली सहचारिणी याच्यासोबत आपण सन्मान घ्यायचा आहे. गर्भवती धान्य स्वतः वाटप गांगुर्डे सरांनी गोरगरिबांना केलं आणि लोकमतने याची दखल घेतली. लोकमत गौरव सन्मान गांगुर्डे सर यांना मिळालेला आहे. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर ज्योती ज्योती केदार मॅडम, आपलं मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद. यानंतर Amol Deore sir, new high school किती वर आहे माझा? एटी अतिशय ख्यातनाम चित्रकार, आपल्या कुंचल्याद्वारे द्वारे हावभाव जिवंत करणारे दिव्यांग, जोरदार टाळ्यांच्या गजरात अशा नामलौकिक अलौकिक काम करणारे शिक्षक आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. ये राधाकृष्ण यारा भिक्की आर क्लास स्वतः
कार्यक्रम या होतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे जे काही महापुरुष होऊन गेले, महामानव होऊन गेले, यांचा काय त्याग आहे, यांचं काय कार्य आहे, याची उजळणी होणं फार गरजेचं आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या श्री खडकेश्वर मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त थ्री डी रांगोळी काढण्यात आली आहे. कलाकार राहुल जाधव यांच्या संकल्पनेतून ही रांगोळी काढण्यात आली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ येथे दिनांक अकरा एप्रिल रोजी दिवंगत शेतकरी कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची भेट शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी घेतली. कैलास नागरे यांनी सरकारकडे चंद्र सूर्य तारे मागितले नव्हते, तर फक्त देऊळगाव राजा तालुक्यातील चौदा गावांच्या शेतकऱ्यांसाठी खडकपूर्णा जलाशयातून शेतीसाठी पाणीच मागितलं होतं. मात्र सरकारच्या बेजबाबदार धोरणामुळे कैलास नागरे यांना आपलं बलिदान द्यावं लागलंय, अशी भावना राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे.
खडकपूर्णामध्ये डायरेक्ट इकडं. अं, साहेब, अ, आदर्श पुरस्कार प्राप्त युवा शेतकऱ्यांना ठिकाणी आत्महत्या केली, म्हणजे फक्त पाण्याच्या अ, साठी आत्महत्या केली, काय प्रतिक्रिया असते?
खरं तर सरकार एखाद्या प्रश्नाकडं किती दुर्लक्ष करतं आणि एखादा कार्यकर्ता तळमळीनं काम करत असताना त्याला प्रशासनाकडून कशाप्रकारे बेजबाबदारपणे तो प्रश्न हाताळला जातो, त्याचं उदाहरण म्हणजे कैलास नांगरेंची ही घटना आहे. फार काही ते का सूर्यचंद्र तारे आणून मागत नव्हते. खडकपूर्णा प्रकल्पामध्ये जे अतिरिक्त पाणी आहे, सांडव्यातून पाणी पूर नियंत्रणासाठी जातं, ते पाणी नदीत सोडण्याच्या ऐवजी या सात आठ गावांच्या छोट्या छोट्या प्रकल्प बंधाऱ्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी एक फक्त सत्तर ऐंशी मीटर काहीतरी थोडंसं रस्ता क्रा एक क्रॉस करायचा होता, त्यासाठी परवानगी घ्यायला पाहिजे. मला मान्य आहे की ही गावं लाभक्षेत्रामध्ये नाहीत, परंतु अतिरिक्त पाणी असताना आणि काही गावांनी पाण्याची आवश्यकता नाही असं कळवलेलं असताना मंत्रालयामध्ये बैठक घेऊन हा निर्णय सहजगत्या होऊ शकला असता. पण एक खऱ्या अर्थानं एक उगवता आणि ज्यांनी शे अतिशय आता आदर्श अशी शेती करून या पंचकृषीला एक चांगला आदर्श घालून दिला होता, सरकारनं त्याचा सन्मानही केलेला होता, असा एक चांगला शेतकरी आपण गमावलेला आहे. ते सरकारच्या या बेजबाबदारपणामुळं आणि विशेषतः प्रशासनाच्या या घिसाड धोरणामुळं हे झालेलं आहे. या खरं तर याची जबाबदारी शंभर टक्के ही सरकारची आहे. मला आश्चर्य मुख्यमंत्र्यांचं वाटतं की त्यांनी त्यांच्या मागण्या मान्य करण्यासारख्या नव्हत्या असं सांगितलेलं आहे. खरं तर मागणी एकदम साधारण आहे. कुणाचंही पाणी कमी करून पाणी द्या असं त्यांनी मागणी केलेली नव्हती. फक्त पूर नियंत्रणासाठी जे पाणी अतिरिक्त जातं ते पाणी ह्या सात आठ गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी म्हणा किंवा भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी, बंधाऱ्यात भरण्यासाठी थोडंसं फक्त एक रस्ता क्रॉस करायचा होता, त्यासाठी ते पाणी मागत होते. त्याला धोरणात्मक निर्णय घ्यायचा होता आणि तो निर्णय सहजगत्या घेतला असता काही प्रकल्पांना, काही नेत्यांना अशा प्रकारे लाभक्षेत्रामध्ये नसतानासुद्धा असं पाणी दिलं आहे आणि युद्ध पातळीवर निर्णय घेऊन दिलेला आहे. मग ह्या गाव गावांनी सरकारचं काय घोडं मारलं होतं, कशासाठी या लोकांना ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी वंचित ठेवलं जातं आहे, हा खरा सवाल
कर्जमाफी म्हणजे सांगितली होती करायची, मात्र आता अजितदादा म्हणतात की तुम्हाला कर्ज भरावंच लागेल. कसं पाहतात?
आहे. सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सातबारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं सरकारनं, म्हणजे सरकारमध्ये असणाऱ्या या नेत्यांनी, तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जाहीरनाम्याद्वारे महायुतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. त्याच्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी भरभरून त्यांना मतं दिली. आणि आत्ता राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की राज्याची तशी आर्थिक स्थिती नाही. वास्तविक पाहता ते स्वतःच सांगतायत की मी अकरा वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला. याचा सरळ असा अर्थ आहे की महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीची त्यांना खडानखडा माहिती आहे. मागच्या सरकारमध्ये सुद्धा तेच अर्थमंत्री होते. मग असं असताना राज्याची आर्थिक स्थिती चांगली नव्हती तर महायुतीनं जाहीरनाम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खोटं आश्वासन का दिलं? तुम्हाला शेतकऱ्याला गंडवायचं होतं का? फसवायचं होतं का? विश्वासघात करायचा होता काय? या प्रश्नाची उत्तरं त्यांना द्यावी लागतील. आता सुटका नाही, त्यांना शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करावाच लागेल. एवढंच नव्हे तर त्यांनी असंही आश्वासन दिलेलं होतं की केंद्र सरकार जो काही वेगवेगळ्या शेतीमालाला हमीभाव जाहीर करेल त्याच्यावर वीस टक्के अनुदान द्यायचं सुद्धा जाहीर केलेलं होतं. परंतु अनुदान राहिलं बाजूला, आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी किमान क्विंटल पाठीमागं बाराशे रुपये तोट्यामध्ये हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळं जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये दाद मागता येते का या सं याची आम्ही वकिलांच्यावर चर्चा करायला लागलो आहे. पण ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारनं त्याची गॅरंटी घेतली होती. सहा हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन खरेदी करायचं सरकारनं घोषणा केलेली होती आणि मग प्रत्यक्षामध्ये मात्र हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळे शेतकऱ्यांना साडेसात हजार कोटी रुपयाचा एका वर्षामध्ये तोटा झालेला आहे. तेच कापसाचे आणि हरभऱ्याची अवस्था आहे. त्यामुळे केवळ आश्वासनं द्यायची, पो खोटे आश्वासनं द्यायची, लोकांच्या भावना भडकवायच्या, धार्मिक द्वेष निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य करायची आणि राजकारणाची पोळी भाजायची, हे धंदे आता इथनं पुढं रा राजकारणामध्ये चालणार नाही.